नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C भरती छत्रपती संभाजीनगर शिपाई बघा या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामध्ये कितव्या क्रमांकाचं राज्य? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र हे देशामध्ये कितव्या क्रमांकाचं राज्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. क्षेत्रफळाच्या बघा दृष्टीने महाराष्ट्र बघा देशामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भारत हा देश खालीलपैकी कोणत्या गोलार्धामधला देश आहे? बघा, भारत हा देश खालीलपैकी कोणत्या गोलार्धामधला देश आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. भारत बघा हा देश उत्तर गोलार्धामधला या ठिकाणी तो देश आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणतं वृत्त हे गेलेलं आहे? बघा, भारताच्या मध्यामधून खालीलपैकी कोणतं वृत्त हे गेलेलं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. भारताच्या बघा मध्यामधून कर्कवृत्त हे बघा गेलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारताने खालीलपैकी किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, जगाच्या एकूण क्षेत्रापैकी भारत देशाने खालीलपैकी किती टक्के क्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. दोन पॉईंट बघा बेचाळीस टक्के एवढं क्षेत्र हे भारत या ठिकाणी देशाने व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, भारताच्या अतिदक्षिणेकडचा भाग म्हणजे इंदिरा पॉईंट हा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भारताच्या अतिदक्षिणेकडचा भाग म्हणजे इंदिरा पॉईंट हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. इंदिरा पॉईंट बघा हा भाग अंदमान आणि निकोबार बघा या राज्यामधला या ठिकाणी तो भाग आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, भारतामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, क्षेत्रफळाच्या बघा दृष्टीने राजस्थान बघा हे राज्य भारतामध्ये पहिल्या क्रमांकाचे या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, लक्षद्वीप बेटे खालीलपैकी कोणत्या समुद्रामधली बेटे आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील. लक्षद्वीप बेटे बघा अरबिया समुद्रामधले या ठिकाणी बेटे आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पहा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा बघा भारतामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा, लोकसंख्येच्या बघा दृष्टीने महाराष्ट्राचा बघा देशामध्ये या ठिकाणी दुसरा क्रमांक लागतो.
प्रश्न क्रमांक नववा पहा, सर्वात कमी बघा साक्षरता खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा सर्वात कमी साक्षरता असलेलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. बघा बिहार बघा या राज्यामध्ये सर्वात कमी या ठिकाणी साक्षरता आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, भारतीय नौदल दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा भारतीय नौदल दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा या ठिकाणी चार डिसेंबर बघा या दिवशी भारतीय नौदल दिन असतो. विद्यार्थी मित्रांनो पहा, आपल्याकडे बघा GMC भरती छत्रपती संभाजीनगर बघा शिपाई बघा या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण सहा हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व I M P P D F पाठवले जातील. यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राष्ट्रध्वज बघा यामधला पांढरा रंग बघा हे खालीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा भारतीय राष्ट्रध्वज यामधला बघा पांढरा रंग बघा हे सत्य आणि शांती यांचे या ठिकाणी प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, कानपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा कानपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कानपूर बघा हे शहर गंगा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, भगीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भगीरथी व अलकनंदा या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला कोणती नदी म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, भगीरथी आणि अलकनंदा यांच्या बघा एकत्रित प्रवाहाला गंगा नदी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रावी, चिनाब, झेलम, सतलज बघा या ठिकाणी काही नद्या आहेत, या सर्व नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? बघा रावी, चिनाब, झेलम, सतलज बघा या सर्व नद्या पहा सिंधू नदीचे या ठिकाणी उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, मध्य प्रदेशामध्ये बैतूल या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा मध्य प्रदेशामध्ये विचारले बैतूल या जिल्ह्यामध्ये बघा तापी नदी ही उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उलर बघा हे भारतामधलं प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा उलर बघा हे सरोवर तर या ठिकाणी जम्मू काश्मीर या राज्यामधल्या या ठिकाणी सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेंच हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा पेंच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? बघा नागपूर या ठिकाणी पहा पेंच हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाकिस्तान हा देश खालीलपैकी भारताच्या खालीलपैकी कोणत्या दिशेला आहे?
बघा पाकिस्तान बघा हा देश भारताच्या वायव्य दिशेला आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तागाच्या उत्पादनामध्ये विचारले भारतामधलं प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा तागाच्या उत्पादनामध्ये बघा भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य म्हणजेच पश्चिम बंगाल बघा हे राज्य तागाच्या उत्पादनामध्ये पहिल्या क्रमांकाचं या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये भारतामध्ये विचारले सिमेंटचा पहिला कारखाना सन एकोणीसशे चारमध्ये कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता? बघा भारतामध्ये विचारले पहिला सिमेंटचा कारखाना सन एकोणीसशे चारमध्ये बघा तो मद्रास या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक सिमेंटचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा सिमेंटचं सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील आंध्र प्रदेश बघा या राज्यामध्ये सर्वाधिक सिमेंटचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये विचारले रेशीमचं सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा रेशीमचं बघा सर्वात जास्त बघा हे उत्पादन कर्नाटक या राज्यामध्ये ते होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले पहिला आधुनिक लोहपोलाद कारखाना कुलटी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये तो सुरू झाला होता? बघा भारतामधला पहिला आधुनिक लोहपोलाद कारखाना बघा कुलटी जो की पश्चिम बंगाल या राज्यामध्ये तो सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाघांचं राज्य असे खालीलपैकी कोणत्या राज्याला बघा वाघांचं राज्य म्हणून असे खालीलपैकी कोणत्या राज्याला संबोधले जाते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, वाघांचं राज्य म्हणजेच मध्य प्रदेश बघा हे राज्य वाघांचं राज्य या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, खेत्री येथील तांब्याच्या खाणी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा खेत्री येथील बघा तांब्याच्या खाणी राजस्थान या राज्यामध्ये आहेत. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वात जास्त बघा स्त्रियांची संख्या असलेला महाराष्ट्रामधील जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा सर्वात जास्त बघा स्त्रियांची संख्या असलेला महाराष्ट्रामधील जिल्हा म्हणजेच रत्नागिरी बघा या जिल्ह्यामध्ये स्त्रियांची बघा सर्वाधिक या ठिकाणी संख्या आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, नंदुरबार हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा नंदुरबार बघा हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खंबाटकी हा घाट खालीलपैकी कोणत्या महामार्गावर लागतो? बघा खंबाटकी हा घाट खालीलपैकी कोणत्या महामार्गावर लागणारा तो घाट आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा खंबाटकी बघा हा घाट पुणे ते सातारा या महामार्गावर खंबाटकी घाट हा लागत असतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, साल्हेर बघा हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा साल्हेर बघा हे शिखर नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदीची महाराष्ट्रामधील एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा कृष्णा नदीची बघा महाराष्ट्रामधील एकूण लांबी बघा दोनशे ब्याऐंशी किमी बघा एवढे कृष्णा नदीची महाराष्ट्रामधील एकूण लांबी आहे. बघा या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न आहेत, तर मराठी व्याकरणचे काही प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पहिला पहा, अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अग्नी या शब्दाचा बघा समानार्थी शब्द पावक या ठिकाणी बघा हा शब्द अग्नी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा दुपारच्या भोजनानंतर अल्पशी बघा निद्रा म्हणजेच वामकुशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरोहण या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आरोहण बघा आरोहण म्हणजे बघा वर चढणे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, तिलांजली देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तिलांजली देणे बघा तिलांजली देणे म्हणजे त्याग करणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दलाल व रिकामटेकडा बघा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा दलाल व रिकामटेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा हे शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मी चित्रपट पाहत असेन अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा मी चित्रपट पाहत असेन, बघा भविष्यकाळाचं वाक्य आहे. बघा अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मुख्यालय बघा या ठिकाणी शब्द आहे, योग्य ठिकाणी संधी आपल्याला सांगायचे. मुख्यालय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा मुख्या प्लस आलय, बघा मुख्या आलय म्हणजे स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी या शब्दाची या ठिकाणी योग्य संधी राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ने एशी हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा ने एशी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक नववा बघा, अनिल हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा अनिल बघा हे आत्माराव रावजी देशपांडे या कवीचे या ठिकाणी अनिल बघा या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी शब्द युवक बघा या ठिकाणी एक शब्द आहे, विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, युवकचं युवती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्यय यांनी जोडले जातात त्यावेळी खालीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा ज्यावेळी बघा दोन वाक्य उभयान्वयी अव्यय यांनी बघा जोडले जातात त्यावेळी पहा अर्धविराम या ठिकाणी बघा या ठिकाणी विरामचिन्ह हे वापरले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा गगन, नभ, अंतरिक्ष बघा हे तीन शब्द आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, तर नीरज या ठिकाणी बघा समानार्थी नसलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौदा बघा, भोपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा भोपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा भोपाल म्हणजे राजा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अनुकूल बघा अनुकूलचा प्रतिकूल या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बालकांना झोपवण्यासाठी गायले जाणारे गीत म्हणजेच खालीलपैकी काय? बघा अंगाई गीत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडे चारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडे चारणे बघा खडे चारणे म्हणजे पराभूत करणे, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी रस्त्याने जात असेन. बघा मी रस्त्याने जात असेन वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा रस्त्याने जात असेन, बघा असेन म्हटलं की बघा भविष्यकाळाचं वाक्य आहे, म्हणजेच अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिग्विजय बघा हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. बघा दिग्विजय हा शब्द या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा व्यंजन संधी बघा या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चा ची चे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा चा ची चे बघा हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अजन्म या ठिकाणी बघा एक शब्द आहे, तर तो पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? अजन्म, जन्मापासून अजन्म. बघा अव्ययभाव समास या ठिकाणी या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनल विस्तव पावक बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे या ठिकाणी समानार्थी शब्द आहेत? अनल विस्तव पावक बघा हे सर्व शब्द बघा अग्नि या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, ज्याच्यावर उपकार केले गेले आहेत असा तो खालीलपैकी कोण असतो? बघा ज्याच्यावर उपकार केले गेलेत आहे म्हणजे उपकृत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे म्हणजेच सिंहावलोकन, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा पायमल्ली करणे अशा प्रकारचा बघा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पायमल्ली करणे बघा, पायमल्ली करणे म्हणजे अवमान करणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खर्च, मेहनत, हुकूम. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, हे सर्व शब्द बघा अरबी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा या ठिकाणी काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा, वाक्य पहा, मी चित्रपट पाहत जाईन अशा प्रकारचा बघा एक वाक्य आहे. या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे, मी चित्रपट पाहत जाईन. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा, G M C भरती बघा छत्रपती संभाजीनगर शिपाई बघा या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ आहे. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व I M P P D F पाठवले जातील. यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.